जर पक्षाची सदस्य संख्या कमी झाली तर पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत नेत्यांना अजितदादांची तंबी. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीत आज नांदेडमध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीला नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांसह मंत्री बाबासाहेब पाटील, नवाब मलिक, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, संजय बनसोडे, आमदार राजू नवघरे, आमदार राजेश विटेकर, आमदार विक्रम काळे, माजी आमदार मोहन हंबर्डे यांची उपस्थिती होती. या बैठकीमध्ये बोलताना ajitpawar यांनी आपल्या पक्षातील नेत्यांना चांगली तंबी दिल्याचं पाहायला मिळालं. वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करून काही उपयोग नाही हे लक्षात ठेवा. पक्षाचा पुरोगामी विचार वाढवण्याचं काम चारही जिल्ह्यात करावं लागणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच येतील. निवडणूक कार्यक्रमाची घोषणा झाल्यावर आपल्याला काम करून चालणार नाही. आता कामाला सुरुवात करावी लागेल. महामंडळाचं वाटप जवळपास झालेलं आहे. 36 जिल्हे डोळ्यासमोर ठेवून ते वाटप होईल. ज्या नेत्याच्या भागात सदस्य संख्या कमी होईल त्याचं कौतुक होईल, मात्र वेगळ्या पद्धतीनं होईल. त्याला सांगितलं जाईल तुला आता विश्रांतीची गरज आहे, अशी तंबी या बैठकीमध्ये ajitpawar यांनी आपल्या नेत्यांना दिली आहे. दरम्यान पुढे बोलताना ते म्हणाले की आपण महायुतीसोबत असलो तरी आपली विचारधारा आपण सोडली नाही. विकासाच्या मुद्द्यावर आपण त्यांच्यासोबत काम करत आहोत. मोदी साहेब पंतप्रधान झाल्यानंतर विकासाला त्यांनी अधिक प्राधान्य दिलंय. महायुतीत वाद होतील असं माझ्या पक्षाच्या प्रवक्त्याने, कार्यकर्त्यांनी बोललं नाही पाहिजे, ते बोलणं टाळलं पाहिजे असं ajitpawar यांनी म्हटलं आहे. महिला विचारत होत्या 2100 रुपये कधी देणार, त्याचं काय झालं? महायुतीने शब्द दिला आहे, 5 वर्षांचं हे सरकार आहे. लाडकी बहीण योजना आम्ही बंद करणार नाही. आम्ही गरीब महिलांसाठी ही योजना आहे. ज्या महिलांचे उत्पन्न 2 लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांसाठी ही योजना चालूच राहणार आहे असंही ajitpawar यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Nanded.